गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु हे ब्रह्मा आहे, गुरु हे विष्णू आहे, गुरु हे महेश आहे, हे आधी ब्रह्मा आहे. ह्याच गुरूंना माझा नमस्कार.
नमस्कार तुम्हा सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे Gurupornima, त्यामुळे आज गुरुपौर्णिमेनिमित्त एक मी छोटासा व्लॉग बनवलेला आहे. होप की तुम्हाला तो आवडेल आणि तो पूर्णपणे तुम्ही नक्की बघा. तर आज सकाळी लवकर उठून सगळ्यात आधी देवपूजा केली. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्यांना गुरु मानतो किंवा ज्यांच्याकडनं आपण नेहमी काही ना काही शिकत असतो, समाज असो, ही सृष्टी असो, ह्या सगळ्यांकडनं आपण काही ना काही नक्की शिकत असतो. तर ज्यांच्याकडनं आपण शिक्षण किंवा ज्ञान प्राप्त करत होतो अशा त्या सर्व गुरूंना, तर ज्यांच्याकडनं नेहमी आपल्याला शिक्षण मिळतं अशा ह्या सर्व गुरूंना आज आपण प्रणाम करायचा असतो. तर आज पौर्णिमा आहे, मोठी पौर्णिमा म्हणजे Gurupornima आहे, म्हणून मी पुरण करत आहे. पुरणासाठी मी 1.5 वाटी डाळ घेतलेली आहे, ती आता भिजत टाकते. सगळा स्वयंपाक सुरू करण्याच्या आधी, म्हणजे ती व्यवस्थित भिजेल. भिजली की डाळ लवकर शिजते, त्यामुळे मी तिला आधी भिजत टाकत आहे. आणि नाश्त्यामध्ये बनवत आहे, पोहे बनवणार आहे आणि सकाळी नैवेद्य गोडाचा काही देवाला दाखवता यावा म्हणून शिरा करत आहे. तर म्हणजे कारण की सगळ्यांना सकाळी घरामध्ये उपवास नसतो, तर मग आपला नाश्ता जो असतो तो पण बनवून ठेवत आहे, म्हणजे स्वयंपाक जो आहे तो थोडा निवांत करता येईल. तर प्रसाद बनवण्यासाठी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स हे आधी छान तुपामध्येच फ्राय करून घेतले आणि मग त्यामध्ये मी टाकले आहे रवा. म्हणजे ड्रायफ्रूट्स छान परतल्या गेले की त्याचा चव जी आहे ना ती थोडी जास्त चांगली लागते, त्यामुळे आधी छान ड्रायफ्रूट्स भाजून घेतले तुपामध्ये आणि मग रवासुद्धा छान तुपामध्ये भाजून घेतला. तर मी दूध टाकलं आहे शिऱ्यामध्ये पूर्णपणे. तुम्ही दूध पाणी पण एकत्र करू शकता. तर अशा प्रकारे शिरा पण बनवून झालेला आहे, पोहे पण छान गरमागरम आहे, त्याला छान वरतून कोथिंबीर टाकली आहे. तर मस्तपैकी आता देवाला नैवेद्य पण दाखवते आणि मग त्यानंतर नाश्ता करून घेत आहेत सगळे. तर डाळ जी आहे ती 1-1.5 तास छान भिजून झालेली आहे. तर मी आता ती कुकरला लावून देत आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकली आहे, जेणेकरून पुरणाचा कलर छान येईल. तर आता डाळ शिजवून घेते आहे.
आणि साईडला मिश्काची सुद्धा एक्झाम सुरू आहे, त्यामुळे तिचा अभ्यास घेणं पण महत्त्वाचं आहे. तर माझं थोडंसं तिकडे मी पुरणाची डाळ लावून दिली, तर मिश्काचा अभ्यास पण करून घेतला. आता तिचा अभ्यास घेऊन मी किचनमध्ये आले, तर पुरणाची डाळ शिजवून थंड छान झालेली होती. तर आता चला पुरण शिजवून घेऊयात पटकन. तर पुरण जे आहे ते मी गुळाचं बनवते आहे. बऱ्याचदा माझ्या घरामध्ये गुळाचंच बनवते. आणि बाहेर बघा किती छान पाऊस सुरू आहे. तर आज सकाळपासून असाच पाऊस सुरू आहे, त्यामुळे बाहेर काही जाता आलं नाही कुठे. सकाळी मात्र पक्का मी भाजी घेऊन आलेलो, तर ती खूप चांगली गोष्ट झाली. आणि आता पुरण जे आहे त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, त्यांना छान आता शिजवून घेते आहे. तर पुरण ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस स्टार्टिंगला खूप पातळ आपल्याला वाटतं, पण त्यानंतर ते आपण जसं शिजवतो ते घट्ट होऊन जातं. तर मी स्टार्टिंगला बनवायची ना तर मला <laughs> नेहमी असं भीती वाटायची, पण नंतर नंतर सवय झाली आता, तर माहिती पडायला लागलं तर पटकन पुरण मी बनवू शकते. आणि साईडला कटाच्या आमटीसाठी कांदे, लसूण आणि खोबरं हे भाजून ठेवलेलं आहे. तर पुरणाची कणिक पण मी भिजवून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मोहन टाकलं आणि त्यामध्ये पण थोडीशी चिमूटभर हळद टाकली, त्यामुळे पोळीला छान कलर येईल. तर आता कणिक पण भिजवून झालेली आहे, तिला शेवटी तेल लावून छान चुरून घेतली आणि 5 ते 10 मिनटं म्हणजे आपण ती भिजत ठेवायची आहे. त्यानंतर पुरण जे आहे तिकडे थोडंसं झाल्यानंतर, शिजून झाल्यानंतर थोडंसं थंड पण झालेलं आहे. आता ते आपण पुरणाच्या चाळणीने तुम्ही बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पुरणाची चाळणी असेल तर चांगलंच आहे, माझ्याकडे नाही आहे तर हे जी मी नेहमी यूज करते त्यानेच मी पुरण जे आहे ते बारीक करून घेते. तर अशा प्रकारे पुरण वगैरे पण आहे ते छान बारीक करून झालं आहे. त्यामध्ये थोडीशी जायफळ खिसून टाकलं आहे, वेलची पूड मी आधीच टाकलेली होती. तर कटाची आमटी बनवून घेत आहे. कटाच्या आमटीसाठी कांदा, खोबरं, लसूण, मिरची, अद्रक, कढीपत्ता हे सगळं वाटण करून घेतलं. त्याला आता आपण फोडणी देऊन देणार आहोत. जिरं मोहरी टाकलेलं आहे छान तेलामध्ये, कढीपत्ता पण टाकलेला आहे. आणि आता हे वाटण जे आहे तेलात टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. त्याला आपण तेल सुटूस तर त्यामध्ये त्याआधी मसाले सगळे टाकायचे, म्हणजे मसाला आणि हे आपण बेसिक मसाले आहे ते छान परतले जातात एकसोबतच आणि त्याचा छान सुगंध येतो. तर खूप छान चवीला लागते. त्यानंतर आपण जो पुरणाची डाळ आहे ती पण टाकली आणि कटाच्या आमटीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे, जेणेकरून त्याला छान तरी येते आणि चवही छान लागते. तर हे सगळं झालं आहे. Purnpoli ला थोडासा वेळ आहे, कारण की विवेक घरी नव्हते, तर ते थोडे उशिरा बाहेर गेले, तर ते उशिरा घरी येणार होते. म्हटलं आल्यावर गरम गरम बनवूयात. तर सकाळी भाजी आणलेली, खूप सारी भाजी आणलेली, तर पालेभाज्या पण खूप साऱ्या आणलेल्या होत्या. पण आधी फळभाज्या वगैरे सगळ्या सेग्रिगेट वगैरे करून घेतल्या आणि काही भाज्या तोडून पण घेतल्या. तोपर्यंत ते आले आणि मग त्याच्यानंतर मी पुरणाची पोळी बनवायला सुरुवात केली.
तर भाज्या ह्या थोड्याफार माझ्या जमवून झालेल्या. आता मी पुरणाची पोळी करून घेत आहे. पोळी अशा पद्धतीचं जे पुरण करतो ना त्यावेळेस आपण पुरण खूप छान होतं. तुम्ही किती पण मोठी पोळी लाटा, तुमचं पुरण हे पोळीच्या बाहेर येत नाही आणि छान टम्म अशी पण फुगते. तर ही पुरण करण्याची खूप बेस्ट पद्धत आहे. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने पण मी एक दोन वेळा ट्राय केलं, पण मला सगळ्यात ही सोपी पद्धत वाटली पुरणाची, त्यामुळे मी आता ह्याच पद्धतीने पुरण बनवते. तर तुम्ही बघू शकता की मी पोळी बऱ्यापैकी मोठी लाटलेली आहे, पण तरीही कुठूनही पुरण हे बाहेर निघालेलं नाही आहे. तर छान तूप लावून आपल्याला ती भाजून घ्यायची आहे आणि छान टम्म अशी फुगलेलीसुद्धा आहे. तर वरतून थोडंसं तूप टाकून तिला तुम्ही फोल्ड पण करू शकतात किंवा अशाचसुद्धा ठेवू शकता. तर ते थोडंसं निघालेलं आहे ना, ते सराटा त्याला लागला म्हणून त्यामधलं थोडंसं पुरण बाहेर निघालं. तर अशा प्रकारे पुरणाच्या पोळ्या पण झालेल्या आहे. तर पुरण म्हटलं तर थोडंफार तळण आपलं हे येतच, त्यामुळे नागलीचे पापड आणि भजी मी तळून घेतला आहे. जास्त तळण काढत नाही आहे, कारण की खाल्ला नाही गेलं ना तर यावेळेस तळणाचे जे पदार्थ असतात ना ते लवकर नरम पडतात, त्यामुळे लागतील तेवढेच मी पापड वगैरे जे आहेत ते तळून घेतले आहेत. थोडेसे भजे पण तळून घेतलेले आहेत. पालकाची भजी केलेली आहेत आज. तर सर्व स्वयंपाक हा झालेला आहे. नैवेद्याचं ताट वाढून घेत आहे, नैवेद्य दाखवून देते. तर अशा प्रकारे गुरुपौर्णिमेचा माझा हा दिवस मी जो अथवा तो सेलिब्रेट केला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.